हाय, नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना.
नमस्कार.
काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरे आहेत का सगळे? तर भाऊ बहिणींचं जेवण झालं का तुमचं? आता आमचं तर काही जेवण नाही बरं का झालं, करायचंय आता. मसाले भात बनवणार आहे का, पण त्यासाठी केलेले आहे त्या.
हो.
आज मी पण कामावर सुट्टी काढली बरं का भाऊ बहिणींना. रात्री रात्री गेलो होतो आम्ही जत्रा, तर सगळं गुलाला ह्यानं हे झालं होतं, गुलाल हे टाकलं होतं ना, देवाच्या नाताची जत्रा होती आहे ना, नातच आहे हा, नाताची जत्रा होती.
हा.
तर तुम्हाला सांगते सगळा गुलाल ही सगळं गुलाल ह्यानं भरलं होतं. घरी पण काम होतं, तर असं आठवड्यात एक वेळेस तर असं सुट्टी काढावी लागते. भाऊ बहिणी दळण आहे ती, मळणं आहे ती, घरात राडा रपाटा झालेला काढावं लागतो. आता शुक्रवारी भेळ आणलेली, अजून मिसळली पण नाही. त्याला म्हणलं हाय घरी तर खावावी. शेवाळ्या केल्या त्या गरमागरम, सासूबाईला नेऊन दिल्या थोड्या. मिसळावं भेळ करबतच मिसळा. या भाऊ बहिणीने भेळ खायला तुम्ही पण. सगळं मिसळा. आणलं आणलेलं भारी लागते, कडक लागते कडक. काय उन्हानं तर नको नको केलं. सकाळपासून भाऊ बहिणी तुझ्या गाडीचं पण हे चालू होतं. गॅसची म्हणजे टाकी असते त्याचा वालच ना, वाल खराब होता. काय नव्हतं वालाला,
जातं, लीक जातं. लिकेज जातं.
लिकेज झाला होता, लिकेज गॅसच्या टाकीचा वाल. मग काय केलं, परत पैसे देऊन दुसरी टाकी आणली का?
नाही, टाकून दिलं.
मग टाकून दिला आपण चांगलं टाकून.
दिलं, नाही, टाकून.
गॅस पेटवून बघितला का? नाहीतर आधीच आहे उन्हाळ्याचा दिवस. काय नाही भाऊ बहिणीला गॅसची टाकी आहे ना, त्याचा वाल गेलेला होता, लय वास होता गॅसच्या टाकीचा. आमच्या आत्याबाईंचे टाकी ना गॅसची, त्याला ते करून आणलं दुरुस्ती.
शेवाया आणल्यापासून आज मुहूर्त लागलाय हा करायला. गरमागरम सांगितलं, तुपात आधी भाजून घेतले. आत्याबाईंना दिल्या गरमागरम. आता पूनम ताईला बी दिल्यात बरं का शेवाळ्या इथं नेऊन, पण आता कवा येऊन नेते ती काय जणू. आईकडे ठेवल्या ते, आईला दिल्या, राजूला पण दिल्या होत्या. लय पण नाही गोड खाऊ वाटत. शेवाय. तर या तुम्ही पण खायला शेवाय.
खाया बाबा शेवा.
मस्त झालं त्या. अजून 5 किलो आणायला 300 रुपये. हा. गुलाब डोक्यात टाकलं नुसतं खजावतंय डोकं. केमिकल असतंय ना त्यात. देवाचा भंडारा. तर ड्रेस मी शिवून आणलाय बरं का, खास आमच्या बहिणीला सांगते, मटेरियल आणला होता. तर कसा शिवला सांगा. थोडासा इथं हातात हे झालाय बरं का, पण असू दे आता. मटेरियल घेऊन शिवला होता चांगला, 2 एक महिने शिवाय टाकला होता. काल दिला आहे म्हणा.
हा, काल काल भेटला.
किती झालं शिवाय? ह्या उन्हाळ्यात तर बाहेर तोंड काढू वाटा नाही, इतकं ऊन आहे. है ना?
माझी फॅन बी खुलू आपण तुमचं काम करून आलं तुम्ही. फॅन म्हणजे काय झाली हा?
मला वाटतं गाडीचं काम करून घेतलं, गाडीचं कार्पेट साफ करून घेतलं.
काय बी कुठं कधी हा
आता थोड्यांदा थोड्यांदा आता येईल परत उद्या कुठे उद्या कामं होईल काय
काल करून घ्या पाहिजे होतं. काल गाड्या तुमच्याकडे होते ना
आता काय पत्रात येईल कार्पेट साफ करायला ट्रॅक्टर म्हणून काम करायचं. असं म्हणजे किती पेट्रोल लागतं?
पेट्रोल. आता मला बी कामाला जावं लागतं म्हणल्यावर कामाला पेट्रोल लागतं ना. कुणी कुणी शेवाया शिजवून घेऊन पण हिरव्या मिरची, कांदा, जिरे, मोहरीची फोडणी टाकून बनवतं. भारी होते तशा बी. पण आपल्याकडे कसं सहसा जास्त असं गोड बनवूनच खाते शेवाय. शेवाय अजून संपवून टाका, संपवून टाका. तुमचा काय काय बेत आहे भाऊ बहिणी सांगा. आज म्हणलं त्याला सुट्टी काढावी. दळण दळून आणले बरं का, पण फरशी ते पुसून घ्यावं म्हणलं चांगले. रॅकची भांडी ही घासावी ते. चला. बेळ का खाल्ली राहू तुम्ही?
थंडी होती.
ती खाल्ली का सगळे? ती खाल्ली का सगळे? यावरून आणली खाऊन टाका, खराब होऊन जाते ठेवून ठेवून. चव त्याची टेस्ट जाते सगळं.
ते खाऊन टाकू.
थोड्या वेळानं दुपारला.
चला भाऊ बहिणीनो, कसं वाटला तुम्हाला आपला आजचा बेत नक्की सांगा. Bye bye.